मी मालमत्तेचा मालक आणि ताबाधारक आहे.
नमस्कार. तर आज आपण जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 155, 155 खाली आपल्याला काय करता येईल आणि 155 हे कलम त्यामध्ये काय सांगितलं आहे, त्या कलमांतर्गत कोणाला पावर आहेत, या सर्व गोष्टीची माहिती आजच्या या व्हिडिओमधून घेणार आहेत. आपल्यासोबत आहेत आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलचे ॲडमिन कैलासजी नाईक साहेब. आणि आता कैलासजी नाईक साहेबांचं आपण आपल्या चॅनलवर स्वागत करूया. त्यासोबतच जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 155 हे सातबाऱ्याच्या अथवा महसूल रेकॉर्डमधील दुरुस्तीसाठी वापरण्यात येणारं कलम आहे. त्याच्या पावर कुणाकडे आहेत आणि ते आपण तो दुरुस्तीचा अर्ज कोणाकडे दाखल करू शकतो? तर दुरुस्तीचा अर्ज आपण हा तहसीलदार साहेब यांच्याकडे दाखल करू शकतो. तहसीलदार साहेबांना त्या पावर आहेत की 155चा अर्ज चालवण्याचा.
नक्कीच. आणि दुरुस्ती जे म्हणालात आपण गावडे साहेब, तर दुरुस्ती काय करता येते हे सुद्धा महत्वाचं आहे. म्हणजे 155 कलमाप्रमाणे एखाद्या व्यक्तीचं सातबाराच्या उतार्यावर जर नोंद झालेली असेल कायदेशीररित्या मालक वहिवाटदार म्हणून, तर ती नोंद जी आहे ती सातबाराच्या उतार्यावरून 155 खाली काढून टाकता येते. एखाद्या खरेदीची नोंद झालेली असेल सातबाराच्या उतार्यावर खरेदी घेणाराची किंवा एखाद्या बक्षीसपत्र घेणाराची झालेली असेल, एखाद्या रजिस्टर मृत्यूपत्राची झालेली असेल, मृत्यूपत्र देणाऱ्या व्यक्तीच्या ना व्यक्ती मयत झाल्यानंतर, तर या नोंदी ज्या आहेत त्या ह्या 155 प्रमाणे कमी करता येत नाही. तर 155चा एवढा उद्देश आहे की ज्या महसूल दप्तरामध्ये चुका झालेल्या आहेत. आता आपल्याला माहीत आहे की पूर्वी हस्तलिखित उतारे होते, त्यानंतर संगणकीय उतारे झाले आणि संगणकीय उतारे होत असताना नावामध्ये, क्षेत्रामध्ये तसेच आकारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या चुका झालेल्या आहेत.
सविस्तर माहिती साहेब, माझं असं म्हणणं आहे की जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 155 नुसार सातबाऱ्यावर ऑनलाईन दुरुस्ती करताना वारसाची संमती पत्र लागते का?
हा महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण कोणत्या व्यक्तीची संमती लागते आणि कोणत्या व्यक्तीची संमती लागत नाही हा विषय कधी येतो, तर जी दुरुस्ती मागणी केलेली आहे ती दुरुस्ती नेमकी कशा स्वरूपाची. आता उदाहरणार्थ एक उतारा आहे आणि त्या उतार्यावर एकापेक्षा अनेक लोकांची जर नावं असतील किंवा उतार्यावर हिस्सेवारी नोंदवायची असेल, एखादा व्यक्ती उतार्यावरचा मयत झाला, त्याचे उदाहरणार्थ 4 वारस आहेत आणि जर हिस्सेवारी नोंदवायची असेल की कोणाला किती हिस्सा आहे आणि जर तो हिस्सा कमी जास्त होणार असेल, म्हणजे एक वारस आले आणि म्हणले की बाबा माझा तिसरा हिस्सा आहे, बाकीच्यांची एक चतुर्थांश एक चतुर्थांश हिस्से आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये जी आहे ही दुरुस्ती करता येत नाही. जी ऑलरेडी रेकॉर्डवर हिस्से असतात, हक्क असतात, त्याच्यामध्ये दुरुस्ती जी आहे ती करता येत नाही. म्हणजे दुरुस्ती जी आहे ही तांत्रिक स्वरूपाची करता येते. दुरुस्तीमुळं कोणाचे हक्क काढून घेता येत नाहीत या 155 प्रमाणे आणि कोणाला नवीन हक्क देता येत नाही.
येस.
हा महत्त्वाचा याच्यामध्ये मुद्दा आहे. आता उदाहरणं जर पाहायचे असेल गावडे साहेब आपल्याला ह्या 155 खाली साधारणपणे कुठल्या दुरुस्त्या केल्या जातात आणि त्या कशा केल्या जातात, तर उदाहरणार्थ उतार्यावर काही क्षेत्रामध्ये बदल झाला आहे, नावामध्ये बदल झाला आहे किंवा एखादा फेरफार आहे आणि त्या फेरफारचा जो आहे तो अंमल जो आहे तो घेण्यात आलेला नाही, सातबारावर तो अंमल झालेला नाही आणि सातबारा तर फेरफार उतारा तर झालेला आहे परंतु त्याचा अंमल नाही, तर तो अंमल घ्यावा म्हणून आपण तो करू शकतो.
हां. हं.
किंवा महत्त्वाची गोष्ट म्हणजे की पूर्वीचा हस्तलिखित उतारा जो आहे त्या हस्तलिखित उतार्यामध्ये ऑलरेडी एखादी नोंद होती आणि जेव्हा संगणकीय उतारे जे आहे झाले त्यावेळी ती नोंद जी आहे ती त्या संगणकीय उतार्यावर घेण्यात आली नाही.
हं. हं.
जसं की इतर हक्कातल्या नोंदी, तुम्हाला माहित आहे की इतर हक्कामध्ये कोणकोणत्या नोंदी असतात. तर
बरं. साहेब, माझा असा प्रश्न आहे की सातबाऱ्यावरील चूक सुधारण्यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम जे कलम 155 अनुसार आपण सुनावणीला जर नोटीस बजावलीच गेली नाही अथवा त्या तारखेला सामनेवाला हजरच राहिला नाही तर तहसीलदार त्यांना काय निकाल देतील किंवा त्या व्यक्तीला काय निर्णय देणार?
नक्की नक्की महत्त्वाचा प्रश्न आहे आपला.
हां.
आणि जसं की मी म्हणत होतो, या प्रश्नाचं उत्तर तर आपण देणारच आहोत की इतर हक्कामध्ये ज्या नोंदी होत्या मूळ हस्तलिखितवर त्याला आपण एका वाक्याने पूर्ण करूया आणि या विषयाकडे वळूया.
हं.
तर जे इतर हक्कामध्ये विहिरीच्या नोंदी असतात किंवा बोरवेलच्या नोंदी असतात किंवा ज्या अशा वेगवेगळ्या नोंदी असतात, तर त्या नोंदी संगणकीय उतारा करताना जर का आलेल्या नसतील संगणकीय उतार्यावर तर मात्र करता येतं आपल्याला 155चा अर्ज देऊन आपण त्या संगणकीय उतार्यावर त्या नोंदी कराव्या असा अर्ज देऊ शकतो.
हां, हां. हं. बरं.
आता तुमच्या प्रश्नाकडे जे आपण चर्चेमध्ये घेतलेला प्रश्न आहे की उदाहरणार्थ समजा अर्ज दाखल केला, एखादी चूक आहे महसूल दप्तरामध्ये आणि ती दुरुस्त करावी म्हणून महसूल अधिकारी यांच्याकडे एका पक्षकाराने अर्ज दाखल केला, तर ते हितसंबंधी जे लोक आहेत त्या मिळकतीच्या संदर्भातले, तर त्यांना त्याच्यामध्ये पक्षकार करणं गरजेचं आहे.
हं. हं. हं.
कारण त्यांच्या परस्पर आपण एखादा आदेश घेतला तर उद्याच्याला तो आदेश चॅलेंज होईल आणि आम्ही त्यामध्ये पक्षकार नव्हतो, त्यामुळे तो आमच्यावर बंधनकारक नाही, हा मुद्दा येईल, पुन्हा मॅटर खाली रिमांड होईल, पुन्हा त्याची सुनावणी होईल, म्हणजे तो निकाल घेण्यात काही पॉईंट नाही.
हं.
तर जे हितसंबंधी आहेत त्यांना पार्टी केलं पाहिजे. पार्टी केल्यानंतर माननीय तहसीलदार साहेबांकडे अशा स्वरूपाचा अर्ज आपण दाखल केल्यानंतर माननीय तहसीलदार साहेब हे संबंधितांना नोटिसा काढतात. आता नोटीस बजावल्यानंतर गैरहजर राहिले तर काय, आणि जे दुसरा मुद्दा आहे की नोटीस मिळालीच नाही तर काय? कारण नोटीस ही बजावणी झाली पाहिजे. कारण फक्त नोटीस पाठवणं एवढ्यापुरता हा मर्यादित विषय राहत नाही. नोटीस मिळणं हे महत्त्वाचं असतं. Sending and receipt of notice both are different things. म्हणजे नोटीस त्या व्यक्तीला मिळाली पाहिजे. मिळाली हे कसं ग्राह्य धरायचं? तर जर पोस्टाने पाठवली असेल तर पोस्टाची पोच पावती, जर महसूल अधिकाऱ्यांच्या मार्फत पाठवलेली असेल तर महसूल अधिकारी त्यांना नोटीस देऊन पोच घेतात, तर त्याला मिळाली असं म्हणायचं. आणि ती नोटीस मिळून सुद्धा जर का संबंधित ज्यांना नोटीस देण्यात आली ते हजर राहिले नाहीत, त्यांनी म्हणणं दिलं नाही, तर त्या अर्जाची एकतर्फा सुनावणी होते आणि माननीय तहसीलदार साहेब हे योग्य तो आदेश पारित करू शकतात. बऱ्याच जणांना हा गैरसमज असतो. बरेच जण असा प्रश्न सुद्धा विचारतात गावडे साहेब की आम्ही एखादा अर्ज दाखल केला, त्याची समोरच्याला नोटीस काढली आणि समोरच्याला नोटीस मिळून तो हजर राहिला नाही आणि तरी सुद्धा आमचा अर्ज फेटाळला.
हां.
समोरचा कोर्टात नव्हता, न्यायालयात नव्हता आणि तरी सुद्धा कसं काय नोटीस म्हणजे आमच्या विरुद्ध निकाल गेला. तर केवळ समोरचा व्यक्ती गैरहजर आहे म्हणून ज्याने अर्ज केला, ज्यांनी केस केली त्याच्या बाजूनेच निकाल द्यावा असं नसतं.
बरोबर.
कारण केसचा निकाल हा त्याच्या पूर्ण मेरिटवर होतो, त्याच्या कायदेशीर मुद्द्यावर होतो, त्यातल्या तथ्यांवर होतो.
हो हो हो. हां हां.
फक्त एवढं होतं की जर विरोध पार्टीला नोटीस मिळून पण ती गैरहजर राहिली तर त्याचा फायदा हा अर्ज करणाऱ्याला काही अंशी होतो, परंतु त्याला केस ही सिद्ध करावी लागते.
हां हां.
हा मुद्दा आहे.
साहेब, पुढचा प्रश्न असा आहे आमचा.
नाही, आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा.
हां हां.
आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आपण या व्हिडिओला यूट्यूब चॅनलवर लाईक केल्यानंतर आपल्याला एक कलरचं हाईप नावाचं बटन दिसेल, रेनबोचं सप्तरंगी आणि स्टारची चांदणी असलेलं, त्यालाही क्लिक करा. त्यासाठी आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होतो.
हो.
आणि जर फेसबुक, इंस्टाग्रामबद्दल आपण सांगावं.
आणि ही माहिती आपण सर्वजण मोफत ऐकत आहे. आम्ही जे तुमच्यासाठी माहिती देण्याचा प्रयत्न करतो त्या आपल्या जर आपण सर्वांनी मिळून जर आम्हाला सपोर्ट केला तर आमच्या सर्व टीमचा एक आत्मविश्वास वाढेल, उत्साह वाढेल, जेणेकरून आम्ही आणखी चांगल्या पद्धतीची माहिती देण्याचा प्रयत्न करू मित्रांनो.
उत्साह वाढेल.
तर.
फेसबुक, इंस्टाग्रामवर जर आपण पाहत असाल आणि अद्याप जर का आमच्या प्रोफाईल्स आणि पेजेसला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि त्या ठिकाणी सुद्धा व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.